फक्त करू नका, असे विचार चांगले नाहीत. पण अं, आपण बघतो ना, बघतो तसं. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर तुमची जयश्री बसलेली आहे. सो- दुसरा मोबाईल काय?
हाँ, दादू के पास होगा.
सोन्या, मोबाईल नाही ले जाणार.
नहीं, नहीं, वो है ऊपर.
हे, तिथंच पडलेला आहे. तर चला, कामाला लागलेले आहे. गाय इथंच थांबलेले आहे. इधर से जा, इधर से किसे, इधर से जा. तर आता सगळं झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे बनवून. परत चाललंय काम आपली पोर फरशी पुसायची. आणि इथला एक टेबल आहे, तो पण उचलला, तिकडं नेलेला आहे. त्यामुळं साफसफाई चाललेली आहे. आणि हीटर लावलेला आहे. हीटरवर ही जाळी आहे. ही आहे ना, ह्यो खाली रॉड नाही, ह्याच्यावर जाळी आहे. ह्यो का मी हात ठेवते वर, काय नाही, ह्याच्यावर जाळी आहे. त्यामुळे आमचा हात टच, आम्ही ह्याच्यावर बटाटा वगैरे भाजून खातो, काय नाही. जाळी आहे ह्याच्यावर एक. आणि हो, सकाळचा व्हिडिओ टाकलेला का नाही तो राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर आपल्या, तर माझ्या बहिणीने खूप चांग माझ्या मावशीनी बहिणीने खूप चांगले कमेंट केलेले आहे, कारण का जी सत्य आहे तीच आहे. आणि काय माहिती, एकेकाचा विचारच खूप वे- म्हणजे सांगू शकत नाही असे असतात. तर झाडू मारते. ती तशीच बोललेली व्यक्ती मला, पण ती आवाज तुझा काढते ना, ती चांगला नाही, लय खराब आहे. मी म्हटलं ठीक आहे बाई, तिनं लय चांगला आवाजानं मोठी केली असल. आणि जी गंध गंधवड तिला लय खराब, तिला लय लय हिंदी कळाली असल. एका ताईने इतकी चांगली, एका मावशीने कमेंट केलेली इतकी हा चांगली ना, अं, मी लय हसली, कारण तिच्यावर खूप शोभत होती ती कमेंट. आपल्या सकाळच्या चॅनलवर, आपल्या दुसऱ्या चॅनलवर, सकाळच्या व्हिडिओवर बघा. इतकी चांगली कमेंट आहे ना, मी लय हसली. तिला एकदम बरोबर शोभती बघा ती कमेंट. पाणी लावलेलं आहे माझ्यासाठी, गरम पाणी. तर काय करू, मला कुणाचा खालीपणा या दाखवणं या कुणाचा अपमान करणं मला नाही आवडत. आणि काय मिळणार आहे, पण हे दुसऱ्याला काय मिळतं काय माहीत आपल्याला असं बोलून, आहे का नाही? तर गायूचं पिलूचा तांदूळ झालेला आहे. कचऱ्याची बकेट आत घेतली, नाही तर बाहेरच ठेवते. आता झाडू मारायचं आहे म्हणून हम्म. सगळं मारून घेते झाडू. के बैठ गई?
हाँ?
बैठ गई किशा?
हाँ.
क्या कर रही है?
खेल रही है.
अच्छा, मुझे पानी भी बोली थी ना पोछा के लिए थोड़ा. भाज्या अशा पडले, आणले जावई बापूनी, तसं ठेवून हे करते. म्हटलं पहिलं पोछा लावून घेते आणि वॉशरूम साफ करून, आपलं आंघोळ बिंघोळ करून यायचं आणि मग भाज्या बिज्या काढून व्यवस्थित ठेवायचं आहे का नाही? तर चला, बाहेर नेते, बाहेर टाकून येते. एक मिनिट, पटियाला घातला होता मी. एखाद्या बायकांना लय बघते, काय बघते काय माहीत, एवढं बघतेत ना, टुकूर टुकूर घराला बघते, काय माहीत काय बघते. एकामेकांची सवय. मी आपली झाडू मारून आली. आता मी कुणाला बघत नाही, कुणाकडं काय नाही, आपलं काम भलं. मी म- मला असं वाटतं, एखादं सेकंड बाहेरचा मी थांबली, ले लेट केलं, माझे बाळ आत काय करत असते नाही, मला तीच भीती असते. तर थांबा, मी तिकडून लावून येते. काय इम्पॉर्टंट बोलायचं आहे तुम्हाला. दोन्ही तिन्ही रूमचं लावून घेते पहिलं. हां, तर आल्या बघा दोघी बहिणी. मग आ- आईला लय सुख देते. जाऊ, पाणी बंद करते आपली लोक. तर पोछा लावून आली दोन्ही तिन्ही रूममध्ये. आणि मुलीशिवाय घर नाही बरं का. मुलीचं लय असतं, लय थोडंफार. पिलू म्हणती, मम्मी, अं, लगेच म्हणते, आज एक भाकरी केली, भाताची भाकरी केली पिलूनी.
बच्चे इधर आ।
आणि म्हटली, मम्मी, मैं कर देती हूँ. एक बार बघितलं ना.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
बघा बारक, बघा बारक पिलू.
हाँ, की ऐसे ही नॉर्मल चोटी बना रही हूँ.
थांबा बीच. हाँ हाँ, मैं ना तो बाद में ये कर दूंगी.
चोटी बना रही हूँ, चोटी चोटी बना रही हूँ.
थांबा थांबा. इधर आ जाओ, इधर.
जाओ जाओ, बाय.
इधर इधर बैठे हो, इधर. किसर आहे?
आप बनाओ.
हॅपी बर्थडे. थांबा थांबा. गाय बघा कशी नाटक करते, लय लय. क्या सुसू मैं कैसे करून जाऊ? तुम्हें आ रही है तू सुसु आई?
देखो तो बच्चा
क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ? मैं लगा दूं, मैं लगा दूं? काय झालं? नको म्हणते. अ काय झालं, काय झालं? कंगाला बिना कंगाची घालू नकोस. मी म्हणलं परत तेल लावून करते, तोपर्यंत कर. ल्या कंगाला बोल, दीदीला कंगा बोल. तो जा, कंगा करके जा. सोनू, मोबाईल जल्दी लाके वापस देना, ठीक है? बघितलं का, कंगा बिना करती का?
यहाँ बैठो.
थोडासा ऐसे करके जल्दी कर देना. मी तोपर्यंत पोछा लावून येते. पण गाईची बघितली का, बिना कंगाचं कशाला म्हणती, हातानं कशी रडती बघा असं.
मम्मी देखो, अभी भी नहीं मान रही है.
का हो के काय हो आई? थांब, मी करते, थांब. दीदीच्या हातानच करते आज. का नको म्हणते? हा बस. हा, हुशार आहे. माझा हात घाण आहे ना, आता म्हटलं कर करायला लावलं की.
मम्मा देखो देखो इसको, देखो गायत्री को.
हा, प्यार से गाना गाओ ना, पोएम सुना पिलू तू. हा तू.
पिंकी पिंकी पोंकी
हाँ हाँ, सुनाओ तो सुनाओ.
पिंकी पिंकी पोंकी. हाँ सुनाओ, सिखा मुझे सिखाओ ना मम्मा.
पिंकी पो हाँ,
मैं सिखाऊं, मैं सिखाऊं.
हाँ हाँ, सिखा ना पिलू, तू सुना दे मुझे. हाँ, मुझे बहुत प्यारी सी आती है.
मम्मी, मैं बोलूं?
हाँ, हाँ.
Inky Pinky Ponky, Daddy bought a donkey, donkey like Daddy.
बघितलं का काय ती शिकवते. क्या बोलो बोल रही? बोल ना, क्या बोलू, बोल ना, क्या बोलू, क्या बोलू?
हाँ? क्या बोलूं बच्चा मैं?
क्या बोलू?
क्या बोलूं, क्या बोलूं?
चोटी बनाना यहाँ पे.
ठीक है, मैं चोटी बना ली हूँ.
हाँ हाँ चोटी बना दो.
मैं देखो एक घंटे से बैठी हूँ, बनाने नहीं दे रही.
बघितलं का?
<laughs> कैसा हंस के देख रही है.
हा, इंकी पिंकी पिंकीच आहे ती डिंकी.
अच्छा, सॉरी ना, सॉरी ना.
हा, बस बस, लगा दो, बस इतना ही. आणि झाला त्यांचा बघत बघत पोछा.
ये देखो को.
हाँ, कैसे लग रही है पूछो.
गायत्री, कैसी लग रही है? मैंने नॉर्मल चोटी बना ली, नहीं तो इतना स- सुंदर सजाती हूँ ना गायत्री को. फिर भी बताना कैसी लग रही है गायत्री.
तिच्या पूछ ना मैं कैसी लग रही हूँ.
इसके बाल बहुत लंबे हो गए हैं.
अभी कटिंग होगी, थोड़ी गर्मी आएगी तो.
सही कहा.
तर काय करू? तिकडचा बाहेरचा पोछा लावून येते. किती रही है किशा? बघू बघू, कानाला काय झालंय का बघू. नाही, वो क्रीम लगा देना थोडं, ठीक है? क्या हुआ? बघितलं, तिच्यापाशी चाललंय. हा.
मम्मी, मैं आपकी गोदी में आ जाती हूँ.
हाँ, मेरी बच्ची, मेरी बच्ची. बघा तिला. क्या देखो, क्या हो गया तिला? क्या हो गया? कोई बात नहीं.
मम्मी, मेरा कान देखो.
ओ नो, इधर आटा लगा दिया मैंने, देख किजा दीदी को. ओ नो, मेरा बच्चा, बच्चा.
जा तू गंदी.
जा. लय जळती आता, काहीतरी प्रॉब्लेम आहे.
लगाना.
हा, ए तेरी चोटी बना बोल रही है, पता है? बघितलं का? चोटी बनवते माझं कसं तुम्ही बनवता म्हणती.
हैप्पी लगाना.
ए, हा पे दगाते, थांबे, दगाते ना, किती पाकती है. हैप्पी लगाती है मैं. दगाओ, दगाओ, दगा दिया, ठीक है? तो चलो.
हैप्पी लगाना.
क्रीम लगाओ पिलू, इसके एक बार कान में ऑयल डाल देते हैं, लेके आ जा. ऑयल गरम करो.
आ दे ना दीदी को.
दीदी, तुझे इधर नाही कसे करते? आज जळली नाही ना तर लय म्हणजे लय डोकं खाती. छोड, कोण जायचं नाही. बघतायच की तुम्ही व्हिडिओ मध्ये कशी करत असती. बघितलं का? हाँ, चलो चलो, अंदर क्या, अंदर क्या, अंदर क्या, जाओ जाओ, बस करो, जाओ.
मैं जा रही हूँ अंदर रखने.
हाँ, जाओ. पोछा लगा दिया मैंने, वॉशरूम साफ करना है, पोछा लावले मी. पापा के पास जा, जा. क्या हो गया? नहीं सुनना? क्या हुआ?
पापा बन.
हाँ, जा पापा पशी बाय करके चले जाओ फिर.
Love you.
Bye, love you करते हैं.
Love you.
कैसे बाय लव you, love you करो, bye.
Bye, love you.
Bye, love you. बघितलं का? आज राग होते.
Bye, love you. Bye, love you.
बघितलं? Love you.
बघ, घुमर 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 भैसा घुमतय घुमतय. छोड दे छोड दे, कोई नहीं, चला गया वो, चला गया, छोड दे छोड दे. बघितलं का असं करतंय.
देखो कि
इकडे पोछा माझा बाहेर जायचा आहे. बघितलं का, बघितलं का किती गोल गोल फिरतंय आत जाऊन. हा झोप हे करतंय. तर चला मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जाते तिथनं सगळे वॉशरूम झाडू आणले. खराटा एका ताईने मला कमेंट केलेली माझ्या बहिणीने, ताई तर ह्या घरात तो खराटा वापरू नको, नाही वापरत ताई ती. तो वॉशरूमला घेतलेला आणि गॅलरीत पण दुसरा आहे, तुम्ही बघितलेलाच आहे. गॅलरीत दोन आहे, घरातला पण आहे आणि तो वॉशरूमला घेतलेला आहे, कारण ब्रशनच घासत होती ना मी डेली, त्यासाठी तो आणलेला आहे. आणि तो बाथरूममध्ये यूज करते, कारण त्यानं लवकर धुवून निघतं ना. ब्रशनं कधी करत रोज बसायचं, ब्रशनं आठ दिवसात वापरायचं आणि परत रोज रोज खराट्यानं वापरते. आणि चला काय, आणि सगळ्या ह्याला ब्रश वेगळा, म्हणजे वॉशरूम म्हणजे ना आंघोळीच्या ह्याला आणि बाथरूमच्या ह्याला तर ब्रश वेगळाच आहे. आणि परत बेसिंगला पण ब्रशच्या तिथं ती वेगळंच आहे, सगळेच वेगवेगळे आहे. पण जिथं कपडे वगैरे धुते तिथं हे खराट्याची खूप गरज आहे, त्यामुळे घेतलाय. तर चला असं काही नाही करणार, तो वॉशरूममध्ये ही खराटा आपल्या रूममध्ये वापरायचा नाही, तो तिकडंच वापरायचा आहे. ठीक आहे, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. त्या दोघींना बसवते अभ्यासाला, सोनू बसलाय अभ्यासाला आणि मी लागते माझ्या कामाला. म्हणजे सर्व आपले आपले कामाला लागलेत, पप्पा थकलेत, पळापळी पळापळीने नाचते गायो. बाय करतो, bye,
Bye, love you.
love you. चला काळजी घ्या, धन्यवाद. आणि तीच म्हणते एखादे सगळेही चांगले आहेत, एखाद्याचे पण असे विचार येतात ना डोक्यात, ते फक्त करू नका, असे विचार चांगले नाहीत. पण आपण बघतो ना, बघतो तसं नसतं, खूप धावपळ असती. तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून एवढंच मी दाखवत असते, पण एवढ्यातच तुम्हाला किती त्रास होतो, किती जयूला. मग मी दिवसभर आता पण अशी कंगीच घालत नाही डोक्यात, काय नाही, मला जेवण टाईमशीर नाही असं करते. पण मी सांगते का कधी का आपल्या आपलं घर आहे, आपलं परिवार चालवायचं म्हटलं की स्त्रीला काही पण करावं लागतं. त्यामुळं ना मी म्हणते समजून थोडंसं घ्या. आणि सर्व समजतात, एक दोन असं मध्ये मध्ये होतंय त्यांनाच म्हणते, मला वाईट कुणाला बोलून या अपमान करून या कांद्याला काय अपशब्द बोलून मला नाही बोलायचं कुणाला. आणि मी पहिली पण बोलत नव्हती, आता पण नाही, पुढं पण नाही, मी हाय तशीच राहणार लास्टपर्यंत. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.